नमस्कार, मार नाम शीतल राजू राठोड, म वर्ग 6वीम शिकूचू. अनुभवातील शिकणं किती मजेत असतं या अंतर्गत आपण वनभोजनेन गेते जना आपण जाते वेळेस उडी मारत गेते, शाळाम येते जना आपण पूर्ण सामान एक ट्रॅक्टरेमाई घालन लेगेते व बाकी छिचार आपण पगेती गेते. जना आपण जाते जना आपण फोटो काढे, कतरा मजा किदे गे, बोर खादे, बाद में आपण पोहोच गे. जना देखी तो हानू लाईनीती झाडे झाडे येते, झाडे झाडे येते की बादेम प्रश्न पडो, हानू झाड तो कोई लगाईनी, ये झाड कसे रेणू, हानू मन प्रश्न पडो. बादेम उत्तर भेटो की हाई अंगारे माचिसेर के डब्बी रच, वर काडीर झाड येते. बादेम हमेन चुली मांडेरती, हमेन लकडी जमा करेती, जना हम पहिले पूर्ण लकडी जमा किदे, लकडी जमा करन मेले. बादेम जत हमेन चुली मांडेरती, वतेर स्वच्छता किदे व जना चुली मांड्या. बादेम लकडी घाले, अंगार चेताय, बादेम तवा मेले सर, हम जना आटो वसळन बाटी किदे, बाटी करे वेळेस हमेन सर मै विचार येते की हाई आटो केरोच, जना छोरीन उत्तर देती, जारेर आटोच. बादेम सर विचारतो की जना तार आई बाटी नंगा करत, जना तार आईन कसो अनुभव येतो हेणू. जना छोरीनेन बाटी करती करती सानी वो प्रश्न उत्तर देती. हमेन बाटी करते वेळेस मजा आई. बादेम कळो की, जना मन बाटी करे वेळेस कळो की आपण बाई बाटी कू करच. हम जना बाटी करेते जना हम एक छोरी आटो वसळती, एक छोरी बाटी नाकरीती, एक छोरी बाटी फेकरीती, एक छोरी बाटी शेकरीती. जना कळो की आपण याडी एकलीच बाटी आटो वसळच, बाटी करच, बाटी शेकन हेट मेलच, जना वन सुटते हो कोनी काई. हम तर तीन तीन चार चार छोरी एकच बाटीन वेळ गाठी, पण मार आपण बाई एक एक ताशमज आपण बाटी, एके ताशमज आपण पूर्ण सारू बाटी करनाकच. हम तर एक मार जना दसरा व्रत आपण बाई एकली 100 100 एके ताशेम बाटी करनाकच. पण आपण आतरी छोरी रेन एके ताशेम 120 बाटी करीचा, जकोम बी हमेन मन आनंद येवच. बादेम हम जना बाटी नाकरीती वर बाजूनच हमार सर हमार सारू एंगळेर नंगा करतो. हम एक नंगा करे वेळेस काकरे सर पण बाटी करतो, प्रयास पण बाटी करतो. जना हमेन पण कळो की आणि कळो की छोरी तो नी कोनी, बाई तो कोनी, तर छिचार मन कनेन पण बाटी करच, हाई हम वो तीन कळो। बाद में हम बेसन बाटी खादे। आज बाद में हम एवढी बाटी चालू केती, बाटी खायर बाद में से सरनेन हमार जे थाटीनेन येती हम धोना के बाद में, बाटी खायर बाद में से थाटीनेन धोना के बाद में जे काका हमेन वो बागेम आय दिन तो हनु निसर्ग देखे दिन तो, वो काका हमेन, वो काका वोर विषय हम कृतज्ञता बाळगे जना वो काका हनु नानक्या छिचार अतरा छान बोल रे जेती वोर आंकी माईती पाणी आय लगो। जना हमेन पण घणो आचो वाटो। जसे जार बाद में हम झाड़ेती बोले, झाड़ एके छोरीन केरो की झाड़ तू केलागो की म अतरी आच दकचू, एकान केलागो तू मार मैत्रीण बणजो, हानू वेगवेगळे झाडवन केलागो। बाद में हम घर जाते वेळेस हानू फोटो काढे, बोर खाते गे, उडी मारते गे, तो ना हमेन घण मजा आई। धन्यवाद।